आम्ही त्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीत जेव्हा आम्ही गेलो तेव्हा सांगितलं होतं की कर्जमाफी हे आघाडीचं धोरण आहे, ते केलं पाहिजे. तर नागपूरच्या पहिल्या अधिवेशनामध्ये त्यावेळेस आम्ही कर्जमाफी मंजूर करून महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना दिलासा दिला. तेवढ्यावरच थांबलं नाही, तर त्याच अधिवेशनामध्ये असा निर्णय घेतला गेला सरकारच्या माध्यमातून जो पुढच्या काळामध्ये, कारण की कोविडच्या काळामध्ये ते निधी आपल्याकडे उपलब्ध नव्हता, तर जो नियमित कर्ज परतफेड करणारा व्यक्ती आहे किंवा शेतकरी आहे जो आपल्या भागामध्ये जास्त होता, त्यांना देखील 50,000 रुपयाचं प्रोत्साहन निधी मिळवून देण्याचं काम त्या काळामध्ये आपल्या सरकारच्या माध्यमातून झालं. आपल्याकडं त्या काळामध्ये जेव्हा अतिवृष्टी झाली त्याची मदत मिळाली, विम्याची मदत मिळाली आणि हे सगळं सहज झालं. आज शेतकरी जर सरकारसमोर मागण्या आपल्या मांडतोय, त्याला म्हणतायत राजकारण करू नका. म्हणजे कुठे ह्या सरकारचा कारभार आहे की मतदान आणि सरकार विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी आणि विधानसभा आणि सरकार आल्यानंतरची त्यांची दुटप्पी भूमिका ही आता लोकांच्या डोळ्यासमोर आलेली आहे.